समिती अकोले येथे कोतुळ येथील ग्रामस्थांनी या ठिकाणी उपस्थित राहून माननीय गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी आणि संपूर्ण प्रशासन यांना वेठीस धरण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे तो अतिशय चुकीचा आणि निंदनीय आणि निषेधार्थ आहे. एक उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना कायदेशीर भाषा सोडून अनलिगली भाषेमध्ये चुकीच्या पद्धतीनं बोलणं, टॉर्चर करणं, त्यांच्यावर दबाव आणणं, प्रेशराईज करणं हे कोणत्याही कायद्यात बसून नाही आहे. आणि अशा घटनेचा आम्ही ग्रामसेवक संघटना आणि संपूर्ण पंचायत समितीचा कर्मचारी स्टाफ या सर्वांच्या वतीने आज झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. या घटनेची पार्श्वभूमी अशी आहे की आमचे शरद वावीकर ग्रामविकास अधिकारी कोतुळ हे ते कार्यालयीन कामकाज करत असताना त्यांनाही 2 दिवसापूर्वी सरकारी कामकाजात अडथळा आणून त्यांनाही आरवाच्या भाषा वापरून जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रकार झाला. कोणतंही काम असेल ग्रामपंचायतीकडे अथवा पंचायत समितीकडे तर शासकीय पद्धतीनं कामकाज झालं पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि चुकत असेल कर्मचारी ग्रामसेवक तर तो वरिष्ठ कार्यालयाकडे जी तक्रार झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. परंतु विना चौकशी कोणत्याही पद्धतीचे बिनबुडाचे आरोप करणं आणि ग्रामसेवकांना टॉर्चर करणं या घटनेच्या निषेधार्थ आम्ही पंचायत समितीमार्फत ग्रामसेवक संघटना आणि शरद वावीकर यांनी अकोला पोलीस स्टेशनला संबंधित व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा राग येऊन गाव बंद करणं, पंचायत समिती बंद करणं, या ठिकाणी जमावाने येऊन अर्वाच्य भाषा वापरणं या घटनेमध्ये कर्मचाऱ्यामध्ये भीतीयुक्त वातावरण आणि खूप प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. हे कर्मचारी शासकीय सेवक आहेत, कोणाचे गुलाम नाही आहेत. अशा पद्धतीची वागणूक कर्मचाऱ्यांना देणं अतिशय चुकीचं आहे. वरिष्ठ कार्यालयाने, पोलीस विभागाने याची तात्काळ दखल घेणं अतिशय गरजेचं आहे. आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी महोदय यांच्या कानावर ही घटना घातलेली आहे आणि जोपर्यंत या व्यक्तींविरोधात कठोर कार्यवाही होत नाही तोपर्यंत या तालुक्यातले सर्व ऑफिसचे कर्मचारी आणि ग्रामसेवक कामकाज करणार नाहीत. खूप भीतीयुक्त वातावरण झालेलं आहे आणि ग्रामसेवकांना मारण्याची भाषी केली जात आहे, ग्रामसेवकांना दमबाजी केली जात आहे, अतिशय चुकीच्या पद्धतीनं कामं करायला भाग पाडलं जात आहे. कोतुळच नव्हे तर अन्य गावामध्ये सुद्धा अशा प्रॉब्लेमॅटिक केसेस निर्माण होत आहेत. याला वेळीच आळा बसणं आणि कर्मचाऱ्यांना संरक्षण देणं, त्यांना काम करण्याची मोकळीक देणं ही खूप नितांत गरज झालेली आहे. आणि ही गरज ओळखून प्रशासनामार्फत किंवा राजकीय पुढारी असतील त्यांच्यामार्फत याच्यावर वेळीच उपाययोजना जर झाली नाही तर याचा उद्रेक संपूर्ण जिल्हाभर आणि संपूर्ण राज्यभर होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. प्रचंड तणावाखाली, प्रचंड दडपणाखाली माननीय गटविकास अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. विस्तार अधिकाऱ्यांना या ठिकाणी दमबाजी केली जाते आणि ग्रामसेवक तर पंचायत समिती जर सुरक्षित नाही तर ग्रामीण भागातले ग्रामसेवक प्रचंड असुरक्षित आहेत. आमच्या महिला कर्मचारी, ग्रामसेविका, डाटा ऑपरेटर जीव मुठीत धरून काम करत आहेत. ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत ग्रामसेवक स्वस्थ बसणार नाही. आम्ही एक मुळीच सहन करणार नाही. आम्ही एक स्वाभिमानी काम करणारे सर्व कर्मचारी आहोत. सर्व कर्मचाऱ्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे. गटविकास अधिकाऱ्यांवर झालेला आजचा जो प्रकार आहे तर त्या प्रकाराला आळा बसला पाहिजे. पोलीस स्टेशनने, संबंधित जिल्हाधिकारी महोदय आणि राजपत्रित संघटनेने सुद्धा याची दखल घेऊन जशास तसं उत्तर देणं ही काळाची गरज झालेली आहे. आपला याच्यावर कुठल्याही चूक नसताना जाणीवपूर्वक येऊन जमावाने येऊन त्यांनी लिगली भाषेत त्या ठिकाणी बोललं पाहिजे, त्या ठिकाणी तक्रार केली पाहिजे. परंतु काम करताना जाणीवपूर्वक कामात अडथळा निर्माण करायचा आणि कर्मचाऱ्यांना टॉर्चर करायचं, कर्मचाऱ्याच्या मानसिक तणावाखाली आणायचं, दबावतंत्र वापरायचं, हे या तालुक्यात संघटना किंवा आमचे कर्मचारी ग्रामसेवक खपून घेतलं जाणार नाही. या घटनेचा निषेध म्हणून आम्ही सर्व पंचायत समितीचा स्टाफ, सर्व कर्मचारी, ग्रामसेवक या ठिकाणी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी येत नाही, आम्हाला आश्वासन देत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही. अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी विश्वास देतोय, व्यक्त करतोय. आणि आमच्यावर अन्याय होतोय, अन्यायाला वाचा फोडणं, अन्यायाच्या बाजूला उभं राहणं ही आम कार्यकर्त्याची, आम नागरिकांची गरज आहे आणि त्यांनी ती ओळखून आम्हाला न्याय द्यावा अशा प्रकारची आग्रही मागणी आम्ही करतो. म्हणणं त्यांनी कायदेशीरदृष्ट्या तपासून किंवा ज्या प्रकारचं ज्या गावातलं त्या परिस्थितीचं कामकाज असेल त्याची तक्रार केली पाहिजे, वरिष्ठ कार्यालयाच्या निदर्शनास आणून दिलं असलं पाहिजे. परंतु ग्रामसेवकांनी 100% ग्रामसभा घेतलेल्या आहेत, त्याचं ऑनलाईन रेकॉर्डिंग आहे, त्याचे इतिवृत्त आहे. हे सारे बिनबुडाचे आरोप आहेत. एखाद्या ठिकाणी चुकीचा ठराव झालेला असेल तर ते निदर्शनास आणून दिलं पाहिजे आणि त्या त्यावेळेस ते ग्रामस्थ, त्या त्यावेळेस ते नागरिक त्या ठिकाणी सभेला उपस्थित असतात. सभेचा अध्यक्ष मुळात हा सरपंच असतो. त्या ठिकाणी ग्रामसेवक सरपंच जे सांगतील, सचिव म्हणून कामकाज करत असतो. यामध्ये ग्रामसेवकाचा दोष काय असतो?